या ह्याच्यामध्ये कुठेही गणोजी शिर्के त्यांना वाट दाखवायला होता मकरब खानाला आणि त्यांना पकडून द्यायला त्या ठिकाणी हजर होता, असं कुठल्याही लेखकाने तत्कालीन जे काय ऐतिहासिक पुरावे आहेत त्याच्यामध्ये सांगितलेलं नाहीये, नमूद केलेलं नाहीये किंवा तसं कुठेही दिसून येत नाही, तसा आढळ होत नाही. या उपरोक्तही आम्ही अजून शोध घेत आहोत. तसं जर काय सापडलं तर आम्ही स्वतःहून आपल्या समक्ष परत येऊच. पण आजची परिस्थिती अशी आहे की आजच्या घडीस गणोजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी राजांना पकडून देण्यासाठी फितुरी, गद्दारी किंवा धोका दिला, विश्वासघात केला असा एकही तत्कालीन ऐतिहासिक कागदोपत्री पुरावा नाही. त्याच अनुषंगाने आमचे जे काही पूर्वज आहेत त्यांनी पुराभिलेख संचालनालय यांना अर्ज करून त्याबाबतची मागणी केली होती. ती मागणी आणि त्या अनुषंगाने जे काय उत्तर दिलेलं आहे हे ऑलरेडी आम्ही आपल्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. आता आमच्या परिवाराने जे काही काही पुस्तकं प्रकाशन वगैरे केलेले आहेत तर त्या अनुषंगाने आम्ही छत्रपती उदय महाराज, त्याप्रमाणे छत्रपती संभाजीराजे महाराज कोल्हापूर यांच्याकडेही विनंत्या करून त्यांच्याकडूनही घेतलेले. जर आमचे आणि छत्रपती घराण्याचे वितुष्ट किंवा वाद असते तर त्या अनुषंगाने त्यांनी आमच्याशी बोलायलाही नकार दिला असता किंवा आम्हाला जे काही वस्तुस्थिती आहे त्या अनुषंगाने सहकार्य करण्यासही नकार दिला असता. परंतु गेल्या 13 पिढ्यांमध्ये आमचे सोयरीक नातेसंबंध आजतागायत चालू आहेत. आता ही सर्व वस्तुस्थिती असताना काही महत्वाचे प्रश्न उपस्थित राहतात किंवा प्रश्न उपस्थित होतात, ते असे आहेत त्याच्यावरती सबळ संशोधन होणं गरजेचं आहे. आणि जे काय आम्हाला एक हाती लक्ष्मणजी उत्तेकर किंवा छावा कादंबरीचे प्रकाशक, लेखक, संपादक हे जे काय आम्हाला दोषीच्या पिंजऱ्यामध्ये धरतायत त्याच्यासाठी आम्ही काही मुद्दे उपस्थित करतोय, त्या अनुषंगाने तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्याल अशी अपेक्षा आहे. की बाबा गणोजी शिर्के यांनी खरंच गद्दारी, फितुरी, विश्वासघात केला होता का, तर त्या अनुषंगाने तत्कालीन ऐतिहासिक पुरावा आहे का? आमच्या वाचनामध्ये असा नाही, तुमच्या वाचनात असेल तर तुम्ही घेऊन या. तत्कालीन ऐतिहासिक पुरावे याचे अवलोकन करता कारकून, सर कारकून, ब्राह्मण कारभारी असा नामोल्लेख आढळून येतोय, कवी कलश असा नामोल्लेख आढळून येतोय. तर आता ह्याच्यातलं हे जे काही कागदोपत्री पुरावे आहेत त्याच्यात जर खरंच या विषय असता तर तसंच गणोजी शिर्के असाही नामोल्लेख आढळून आला असता. तर असा कुठल्याही प्रकारचा नामोल्लेख हे जे काय शोध घेता पाहतोय तर त्याच्यामध्ये दिसून येत नाही. छत्रपती संभाजी महाराजांवरती जे पहिलं लेखन केलंय ते केलंय मल्हार रामराव चिटणीस.
यांनी ते पण केलेलं आहे 122 वर्षानंतर. त्यांनी जे काही लिहिलेलं आहे त्याच्या चिटणीस बखरमध्ये ते जर आपण वाचलं तर जे काही उल्लेख आहेत, वर्णन आहेत, त्यावरून ती जी काही चिटणीसी बखर आहे हिची सत्यता तपासावी लागते. दुसरं, हे मल्हार रामराव चिटणीस जे आहेत यांचे आजोबा किंवा पंजोबा यांना छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी दिलेले होतं, तर ते निपक्षपातीपणे अशी कुठली बखर लिहितील अशी आपल्याला खात्री आहे का? आम्ही त्याच्याबाबत साशंक आहोत, आपल्याला खात्री आहे का? दुसरं, शृंगारपूर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आलं, त्याचं कुलकर्णीपद कोणाकडे होतं, त्याचं वतन कोणाकडे होतं, हा देखील चर्चेचा विषय आहे. याबाबत इंद्रजित सावंत सरांनी पूर्वी उत्तर दिलेलं आहे. मी विशिष्ट समाजाच्या नावाचा उल्लेख करून या ठिकाणी त्याला वेगळं वळण देऊ इच्छित नाहीये. आमचं म्हणणं एकदम साधं, सोपं, सिंपल आहे की बाबा गणोजी शिर्के ह्या ते ठिकाणी नव्हते, गणोजी शिर्के हे दोषी नाहीयेत, एवढीच आमची मागणी आहे. तर अननेसेसरी तुम्ही आम्हाला खलनायक करू नका. त्यानंतर काही लोकांनी असं सांगितलं की बाबा मकरब खान ज्यावेळेस कोकणात आला त्याला रस्त्याची माहिती असेल का? त्या लोकांना बहुतेक ही माहिती नसावी की तळ कोकणामध्ये एका प्रांताचा मुकर्रब खान हा जागीरदार होता. कोकण आणि तळ कोकण याची त्याला इत्थंभूत माहिती कैक वर्षापासून होती. ही जी काही वस्तुस्थिती आहे असे लोक लपवून ठेवतात, तर याची तो आपणही खातरजमा करून घ्यावी. पुढे जेदे शतावली जेदे शकावली याच्यामधला जो उल्लेख आहे की बाबा कवी कलुषापायी शिर्के पारखे झाले, तुम्ही या एका वाक्यावरनं तुम्ही आम्हाला दोषी पकडत आहात, दोषी धरत आहात, पण ही नोंद आहे कार्तिक महिन्यातली, त्याच्यानंतर झालेली मार्गशीर्ष महिन्यातली नोंद अत्यंत महत्वाची आहे. याच्यामध्ये कोणाला पकडलेलं आहे? प्रल्हाद पंत आणि सर कारकुनांना पकडले. तर जसं तुम्ही म्हणता आम्ही दोषी आहे, तर हे का दोषी नाहीयेत? यांनी असं काय काय पुण्य केलं की यांची नावं पुढे रेकॉर्डमध्ये आली नाहीयेत? त्याच्यानंतर त्या पिक्चरमध्ये असं दाखवलंय की शिर्के वतनावरून गद्दार झाले. आता माझी प्रांजळपणे आपल्या सगळ्यांना एक विनंती किंवा मागणी अशी आहे की बाबा जर खरंच शिर्के वतनावरून हे झाले असते तर बाबा त्यानंतर शिर्केंना वतन मिळालं का? औरंगजेबाने कुठली जागिरी गणोजी शिर्केंना दिली? 1689 फेब्रुवारीमध्ये झालेली छत्रपती शिवाजी महाराजांची पकड आहे. त्याच्यानंतर एक वर्षात 2 वर्षामध्ये कुठं गणोजी शिर्केला जागीर मिळाली, कुठलं वतन मिळालं, असा तुमच्याकडे काय कागदोपत्री पुरावा आहे का? त्याचं उत्तर आजच्या कंडिशनला तर नाही असंच आहे, कारण मोगल दरबाराचे सगळा पत्रव्यवहार काढून बसलेलो आहे. आजच्या कंडिशनला असं काही असा विषयच येत नाहीये. त्यानंतर माझी आता त्याच्या पुढे जाऊन एक भावनिक साध अशी आहे की जर बाबा शिर्क्यांनी गद्दारी केलीच असती तर महाराणी येसुबाई आणि छत्रपती शाहू महाराज हे तर त्यांच्या घरातले होते, सख्खी बहीण होती, सख्खा भाचा होता. यांना 30 वर्ष 29 वर्ष छत्रपती शाहू महाराजांना 12 वर्ष 15 वर्ष औरंगजेबाच्या छावणीत आम्ही ठेवून दिलं असतं का? गणोजी शिर्क्यांनी ठेवून दिलं असतं का? याचा पण आपण विचार करायला पाहिजे. जर शिर्क्यांना वतन मिळालं असतं तर त्यांनी स्वतःच्या बहिणीला सहजासहजी औरंगजेबाच्या तावडीतून छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर बाहेर काढू शकले असते. पण ऐतिहासिक पुरावे, कागदोपत्री पुरावे हे टोटली वेगळे आहेत. इतिहासाला जर तर चालत नाही. असं घडलं असतं तर तसं होईल, तसं घडलं असतं तर असं होईल. इतिहास हा इतिहास असतो, जे लिहिलेलं आहे तेच एकही शब्द वर खाली न करता आपल्याला वाचावा लागतो, तसाच त्याला पुढे न्यावा लागतो. त्यानंतर गणोजी शिर्क्यांनी खरंच फितुरी केली असती तर तत्कालीन मराठे सरदार जेवढ्या द्वेषाने आणि त्वेषाने छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या विरोधामध्ये औरंगजेबाच्या सैन्यावरती, सरदारांवरती तुटून पडत होते, त्यापैकी काही नामांकित संताजी घोरपडे, धनाजी जाधव हे जे काही तत्कालीन सेनापती होते, या सेनापतींना गणोजी शिर्के ज्याच्याकडे 2000 3000ची कुमक आहे अशा व्यक्तीला मारणं काय अवघड होतं का सोपं होतं? याचं देखील उत्तर मिळणं अत्यंत गरजेचं आहे.
पण आताच्या तुम्ही आता अनेक पुरावे दिले, पण
आपल्यासाठी आपण प्रश्न उत्तराचा क्लास घेऊया.
नाही करा,
हा, हे झालं माझं, आता फक्त एक दोनच मिनिट.
लांबच चाललंय.
तर हे जे काय आमचे मुद्दे आहेत ते आपण विचारात घेणं गरजेचं आहे. आम्ही दोषी नाहीये त्याची आम्हाला खात्री आहे. आमच्या पूर्वजांनी असं कुठलंही कुकर्म कुकृत्य केलेलं नाही. आणि या उपरोक्त तुम्ही तत्कालीन समकालीन कुठलाही पुरावा आणून दिला तर आमच्या पूर्वजांनी केलेल्या चुकीसाठी आम्ही प्रायश्चित्त घ्यायला तयार आहोत. आमच्या कुटुंबातले 5, 50, 100 लोक इथं आत्मक्लेश करतील, आत्मदहन करतील किंवा फाशी घेऊन त्याचं प्रायश्चित्त करू. या पोटतिडकीने ज्यावेळेस आम्ही सांगतो याचा अर्थ असा साधा सोपा सिंपल आहे की आम्ही ते कृत्य केलेलं नाहीये.